आदरकी खुर्द तालुका फलटण येथील युवकाचा प्रेम प्रकरणाची बदनामी केल्याच्या संशयावरून खून. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. आदर्की खुर्द तालुका फलटण येथे प्रेम संबंधाबाबत आपली बदनामी केल्याच्या संशयावरून व त्याचाच राग मनात धरून मित्राच्या साथीने त्याच गावातील भावकीतील एकाने प्रथम त्याच्या दुचाकीला पाठीमागून धडक दिली. अपघात घडवून आणून नंतर मित्राने व त्याच्या पाठीमागून आलेल्याने धरून त्याच्या स्वतःच्या डोक्यात व हातपायावर कोयत्याने सपासप वार करून खून केल्याची घटना घडलेली आहे. रत्नशिव संभाजी निंबाळकर असे मयत व्यक्तीचे नाव आहे. रत्नशिव संभाजी निंबाळकर यांचा कोयत्याने सपासप वार करून खून झालेला आहे. रत्नशिव निंबाळकर हे राहणार आदर्की तालुका फलटण येथील व्यक्ती आहेत. या प्रकरणी लोणंद पोलिसांनी एकास अटक केली असून एक जण फरार झालेला आहे. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, आदर्की.
आम्ही बी आहे, आम्ही बी आहे. हॅलो.